अरे वा, चक्क आमदाराचा प्रवास बसमध्ये संगमनेरच्या इतिहासात पहिल्यांदाच. महिला भगिनी आनंदी, नागरिकांनाही आनंद मावेना. तर संगमनेर आगारात पाच एस टी बसेस दाखल, उर्वरित पाच लवकरच येणार, आमदार खताळ. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
प्रवास करताना विशेष म्हणजे जे विधान परिषद सदस्यासाठी राखीव असतं त्या सीटावर बसून मी माझा प्रवास करत आहे. त्यामुळे एक आनंद आहे, समाधान आहे. मान्य करा, मान्य नाही केलं तर मग मला माझ्या पद्धतीने करावं लागतं. पण गाड्यांची काळजी नका करू. परिवहन मंत्री आपले जे नेते माझ्याकडे शिंदे साहेब असेल, फडणवीस साहेब असेल, आम्ही बोलतो, अडचण काय अडचण नाही. गाड्या भेटतील अजून पाच तुम्हाला, लवकरच पाच गाड्या अजून. हे सोडून पंच
आमदार अमोल खताळ यांच्या प्रयत्नाने झाल्या आजपासून संगमनेर आगारात नवीन बसेस सुरू. संदीपराव यांचं नाव घेते, उद्यापासून होणार नवं वर्ष सुरू.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती आमदार अमोल खताळ यांच्या प्रयत्नातून आज संगमनेर एस टी डेपो अर्थातच संगमनेर आगारामध्ये पाच नवीन बसेस दाखल झालेल्या आहेत. या नवीन बसेसचा आज उद्घाटन सोहळा पार पाडला गेला आहे आणि यावेळी चक्क स्वतः आमदार अमोल खताळ यांनी बसमध्ये प्रवास देखील केलेला आहे. बसमध्ये प्रवास करत असताना आमदारांची जी आरक्षित जागा असते त्या जागेचा त्यांनी बसून आनंद घेतला आहे. यावेळी काही महिला भगिनी देखील या कार्यक्रमावेळी उपस्थित होत्या. त्यांचा देखील आनंद गगनात मावेना असा झालेला दिसून आला आहे. त्या महिला भगिनींनी देखील आपला आनंद कसा व्यक्त केला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. प्रेक्षकांनो, कदाचित संगमनेरकरांना हा अनुभव नक्कीच चाळीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच अनुभवायास मिळालेला असल्याचे एकंदरीत या क्षणामुळे दिसून येत आहे. नागरिकांचा आनंद उत्साह जर आपण बघितला या व्हिडिओच्या माध्यमातून तर नक्कीच आपल्याला दिसून येईल. आज संगमनेर आगारात आलेल्या पाच बसेसचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आले आहे. प्रेक्षकांनो, संगमनेर आगारात एस टी बसेस कमी प्रमाणात असल्यामुळे प्रवाशाचे अतोनात हाल होत होते. त्यामुळे संगमनेर आगारासाठी दहा एस टी बसेस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे विधानभवनात भेट घेऊन मागणी केली होती. त्यानुसार संगमनेर आगारासाठी पाच एस टी बसेस तात्काळ उपलब्ध करून दिल्या जातील असा विश्वास दिला गेला होता. त्यानुसार शनिवारी संगमनेर आगाराला पाच नवीन एस टी बसेस दाखल झाल्या. त्या बसेसचे पूजन आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढून करण्यात आले आहे. महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली गेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा एस टीकडे कल वाढला आहे. त्यामुळे तोट्यात गेलेले एस टी महामंडळ नफ्यामध्ये येत आहे. संगमनेर आगाराच्या विकासासाठी लागणारा निधी आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे आमदार अमोल खताळ यावेळी बोलत होते. एस टीमधून प्रवास करताना प्रत्येक प्रवाशांनी एस टी बस स्थानकाची आणि बसेसची स्वच्छता राखावी, तर लवकरच उर्वरित पाच नवीन बसेस संगमनेर आगाराला उपलब्ध होणार असल्याचा विश्वास देखील आमदार अमोल खताळ यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे.
या शुभप्रसंगी संगमनेरचे आगार व्यवस्थापक प्रशांत गुंड यांनी आमदार अमोल खताळ यांचा सन्मान केला. शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, राजेंद्र सोनवणे, शहर प्रमुख दिनेश पटांगरे, अंकुश रहाणे, श्याम रहाणे, आर पी आयचे शहराध्यक्ष कैलास कासार, विनोद सूर्यवंशी, सौरभ देशमुख, भाजप ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, ज्ञानेश्वर करपे, जावेदभाई जागीरदार, शौकतभाई जागीरदार, मुजफ्फर जागीरदार, अशोक कानवडे, रौफ शेख, मयूर दिघे, महेश मांडेकर, सुरेश लांडगे, संगमनेर आगारातील रावसाहेब चकोर, नंदू कानकाडे, भगवान गीते, किसन घुमरे, सुदर्शन हेकरे, रुपेश टोपे, विजय देशमुख, करंजकर, बापू भुसारी यांसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजाचं शौकत पठाण, संगमनेर.
निश्चित एक आनंद आहे का आपल्या कार्यकालामध्ये आपल्या नेत्यांकडे आग्रह धरून ज्या बसेस आपण आज संगमनेर बस स्थानकासाठी आणल्यात, त्याच्यातून प्रवास करताना विशेष म्हणजे जे विधान परिषद सदस्यासाठी राखीव असतं त्या सीटावर बसून मी माझा प्रवास करत आहे. त्यामुळे एक आनंद आहे, समाधान आहे.
शहरातील आज एसटीचा प्रवास होतोय, शहरातल्या अ, गर्दी बघतोय, यावरती आगामी काळामध्ये काही उपाययोजना आपल्या
निश्चित आपण एक वाहतूक शाखा सुद्धा लवकरच सुरू करण्याबाबतचा सूचना प्रशासनाला दिलेल्या असून लवकरच संगमनेरमध्ये वाहतूक शाखा सुरू होईल आणि ज्या पद्धतीने थोडा ट्रॅफिकचा जी काही समस्या असते ती सुद्धा सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
एसटी ही सर्वसामान्यांची रक्तवाहिनी आहे. आज आमदार एसटीतून प्रवास करताय, काय मनाला भावना?
आज एस टी महामंडळाला मागील कित्येक वर्षापासून ज्या पद्धतीने ते तोट्यामध्ये चाललं होतं, परंतु आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या विविध कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या त्याचा एक कुठंतरी परिणाम आपल्या याच्यावर झाला. आज महिलांना आपण पन्नास टक्के सवलत देतोय. आज लाडक्या बहिणींना बऱ्यापैकी मदत दिल्यामुळे लाडक्या बहिणींचा सुद्धा प्रवास वाढलेला आहे. त्याच्यामुळं निश्चितच
भवानी जय शिवाजी.
त्यामुळे निश्चितच एस टी महामंडळ सुद्धा आज नफ्यामध्ये येऊन आमचे जे बंधू आहेत, बांधव आहेत, त्यांना सुद्धा एक त्या माध्यमातून चांगला हे होतोय.
संगमनेर तालुक्यात एसटीच्या ज्या गावागावच्या कोरोनानंतरच्या एसटीच्या ज्या समस्या आहेत, अ, वाहक असतील, चालक असतील किंवा गाड्यांची जी संख्या आहे ती अतिशय कमी आहे. यावरती आता भविष्यामध्ये काय आपण उपाययोजना?
नाही, निश्चितच परिवहन मंत्री सुद्धा आपल्या शिवसेना पक्षाचे असून महायुतीच्या माध्यमातून माझा आग्रह आहे, शिंदे साहेबांची मी विनंती करून आपण दहा बस मागितल्या होत्या, पहिल्या टप्प्यात आपल्याला पाच दिल्यात, पाच लवकरच येतील आणि यापुढील कालावधीमध्ये सुद्धा जे काही बस स्थानकामध्ये आपल्याला निधीची गरज पडेल तर ती निश्चित आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
अ, तालुक्यातील नागरिकांना काय आव्हान करायला?
या तालुक्यातील नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की आता आपल्या बस स्थानकाची बस स्थानकाचा परिसर सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवला पाहिजे. ज्या लालपरींनी आपण प्रवास करतोय, प्रवास करताना सुद्धा आपल्याला बसमध्ये स्वच्छता ठेवल्या गेली पाहिजे. कुठे थुंकताना कचरा करू नये असं मी त्यांना आवाहन करेल. आणि आज या नवीन बस आल्यात, याच्या जे काही धार्मिक देवस्थानाला जाण्यासाठी भाविक वर्ग जाणार आहेत त्यांना सुद्धा या माध्यमातून मी शुभेच्छा देतो.